आणि काहीतरी आलेलं आहे असे भाऊ सांगत आहेत, बघूया आपण. हो, आला, आला, आला. हा बघा, हो बघा, एक आलेला आहे आणि मुहूर्त झालेला आहे, मुहूर्त झालेला आहे. हे बघा, बघा, हे बघा शिंगाडी. परंतु तो एक दुसरा आलेला आहे मोठाच. हे बघा, आणि आपलं काम 25. हो जबरदस्त. हे बघा, हा तर मावशी सुद्धा काढू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, Dahanu Cha Koli ब्लॉगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण एक स्पेशल fishing साठी आलो आहोत, ज्याचं नाव आहे वाघा. आता वाघा सांगितलं तर तुम्हाला प्रश्न पडला असेल वाघा म्हणजे काय? तर वाघा म्हणजे तेच गडीचा हा प्रकार आहे. हे बघा, Hook Hook असा गडीचा प्रकार आहे. तर अशा पद्धतीने आज आपण मासेमारी करणार आहोत. तर बघूया, आता भाऊने घेतलेला आहे तर काय येते आपण बघूया.
मग
डायरेक्ट आपण भरून टाकू असं. हे बघा, ते रचवण्यासाठी हे पण घेतलेलं आहे. एक एक लावून टाक. आपण काय बघू शकता, फिरत नाही बघा. पहिला Hook घेतलेला आहे, दुसरा Hook सुद्धा आलेला आहे. बघूया काय येते. बोट फिरल्याशिवाय आपल्याला मजा येणार नाही. बोट वाऱ्यावर राहिलेले आहे. हे बघा, एक एक जो Hook आहे तो व्यवस्थित रचून ठेवावा लागतो. काम रिस्की सुद्धा असते. जरी काम असले तर त्या दोरीवर समजते. जो मासा जेव्हा धडपड करतो, दोरी आहे, जे Hook आहे, आपली गडी आहे, ती अडकलेली आहे, निघाली. तर आम्ही कालच टाकून आलो होतो. तो मला टाकण्याची पद्धत आम्ही दाखवू शकलो नाही, कारण कॅमेऱ्यामध्ये मिस्टेक झाला होता, म्हणून ते आम्ही दाखवू शकलो नाही. परंतु आता पुन्हा जेव्हा टाकतील तेव्हा आम्ही दाखवतीलच कसे टाकतात, कसे त्याला ज्या खाना आहे ते लावलं जाते. आणि काहीतरी आलेलं आहे असे भाऊ सांगत आहेत, बघूया आपण. समजत आहे की काहीतरी आलेलं आहे. आताच घ्यायला लागले.
ओ आला आला आला, हा बघा, हो बघा, एक आलेला आहे आणि मुहूर्त झालेला आहे, मुहूर्त झालेला आहे. हे बघा,
कडक
ह्याला सांगतात वेखरा. तुमच्याकडे काय सांगतात कमेंट करून नक्की सांगा. हे बी मावशा काढ ना, बघूया आता मावशा कशी काढतात. हा तसं तसं पकडा, बघा काढण्याची पद्धत बघा. आटो मार ना. ह्याला सांगतात वेखरा. आणि तुम्ही बघितलंच असेल की हुक मध्ये कसं आलं असेल.
दगडा लागले काय
हे धरा, नाही मी काढतो. त्या मावशाला काढता हा, चालूच आहे. हा हा, नाही नाही, त्यान टाकेल त्यान, पयून पयून, हा पयू पयू
नाही नाही, पयू पयू तो तो टेम्पो वाला जाई. हा माहिती तो लागतो ना त्या.
कवडक बार बारला.
काय तर तिला काय होतं का? चालू आहे कॅमेरा.
चालूच आहे.
थंडी लागायला लागली मला.
चाकू दे ना. आणि आमचा हा पहिलाच दिवस आहे, पहिलाच दिवस हा नवीन धंदा केलेला आहे, पहिलाच जोर आहे, म्हणजे पहिलीच पलवणी आहे आणि आपल्याला चांगला मासा भेटलेला आहे वेखरा. आता जो मचवा गेला, जी बोट गेली, तो सांगून गेलो की एकाने टाकलेले त्याला 5-6 लागलेले आहेत थोपील, आपण ज्याला पाखट म्हणतो ते लागले आहेत, अशी त्यांनी माहिती दिली.
अरे तो लागत.
आणि ह्या वाघाला ना थोपील सुद्धा लागतो, परंतु तो जागेनुसार.
राम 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 राम.
एक दुसरा आलेला आहे मोठाच, हे बघा.
ओ my
आणि आपलं काम 25, हो जबरदस्त.
God.
हे बघा, हा तर मावशा सुद्धा काढू शकतो. आणि आपल्या चांगल्याच जागेवर पडलेला आहे. 2 आलेले आहेत असे, हे 25 Hook आहेत, म्हणजे आम्ही 3 असे वाघा टाकलेले आहेत. प्रत्येक वाघेमध्ये 25-25 Hook आहेत आणि 2 झालेले आहेत आपले. काम झालेलं आहे आपला.
काम 25 ने 50 झाले, म्हणजे 25 25 म्हणजे 50.
25-25 म्हणजे 50 काम झालेलं आहे. 25 तर पहिलंच झालं होतं, आता 50 काम झालेलं आहे.
अरे गळी तोडली गळी तोडली गळी तोडली.
हो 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 हो. आणि Hook सुद्धा तोडलेला आहे, एक तर Hook तोडून गेलेला आहे. अरे यार, काय नाही, नाराज व्हायचं नाही, आपलं काम झालेलं आहे. आपण Hook आणू, 18 रुपये किंमत असते, 2 नंबरची गडी लागते याला, 2 नंबरचा Hook लागतो. आणि ही बघा, हा ही Hook थोडी काहीतरी वेटाळा झालेला आहे.
काटोडा थोडा
आपण तुम्हाला मी पुन्हा एकदा कसे टाकतात ती पद्धत सुद्धा दाखवणार आहे. ह्याच जागेवर टाकायचं का मावशा? म्हणजे इकडे मासे लागतात असं तुमचा आता अनुभव आलेला आहे. आपण हे सर्व मावशालाच विचारूनच करतो सर्व की कुठे टाकायचं आणि कुठे नाही, कारण अनुभव सांगत असतो. त्यांनी आमच्यापेक्षा जास्त पावसाळे काढलेले आहेत, <clears throat> म्हणून त्यांच्या सांगण्यानुसारच आपल्याला ते कुठे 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 टाकायचं कुठे नाही त्यांनाच विचारून करावं लागतं आम्हाला.
घरी जाता जाता पण लागले पाहिजे.
हा, गडी गडी गेले तरी काय नाही, Hook गेले तरी काय नाही, पण असे मासे आले पाहिजेत तेव्हा बरं वाटतं आम्हाला. Hook अटकतात इकडे खडप असल्यामुळे. बघूया, पुन्हा तुम्हाला दाखवतो जरा वेळाने.
स्की
बघा, दुसरे पण इकडे Hook तोडून नेलेले आहेत, म्हणजे असे असतात काही Hook सुद्धा तोडून टाकतात. आणि आपला हा संपलेला आहे, तरी अजून दोन आपण टाकलेले आहेत, 25-25 हुकाचे केलेले आहेत आपण. आता आपण Hook म्हणजे कसे भरतात ते पद्धत तुम्हाला दाखवतो. हे बघा, <clears throat> आता आपण पुन्हा टाकणार आहेत, तर ते पुन्हा टाकण्याची तयारी आहे. तर ती तयारी कशी केली जाते तुम्हाला दाखवतो. ही आहे काठी आणि त्याला काय सांगतात, हे जे भरत आहे भाऊ त्याला घास सांगतात. आता घास म्हणजे आपण जे खातो जेवणाचा तो नाही, हा घास माशांचा घास आहे, म्हणजे आम्ही त्याला गाहा म्हणतात, घास म्हणतात. घोडा खातो ते घास नाही, तर हे घास आहे. हे बघा, म्हणजे त्यांचं ते खाणं आहे, ते Hook ला अडकले जाते अशा पद्धतीने. बघा पद्धत बघा, अशी पद्धत असते तेव्हाच ते लागते.
आम्हाला नाही माहित पद्धत.
जर तुम्ही रॉंग पद्धतीने लावलं तर तो मासा लागण्याची शक्यता नसते. परंतु इकडे मला तर वाटते असे मासे खूप आहेत, कारण एक सुद्धा घास ठेवलेला नाही Hook ला, सर्व घास खाल्लेले होते. हे बघा पद्धत, बघा पद्धत. आणि मावशा हे तुकडे तुकडे करून ठेवत आहेत. असं बघायला गेलं तर ह्यासाठी 200 रुपये खर्च आहे. म्हणजे ते आम्हाला सकाळी बाजारातून 200 रुपयाचे असे काटे घेऊन यायला लागतात, जेणेकरून मग ते आम्हाला घास भरण्यासाठी कामात येते. चला, नंतर तुम्हाला दाखवतो टाकतात कसे. आता मी पण त्यांना भरून लागतो आणि दाखवतो तुम्हाला टाकण्याची पद्धत. हे बघा, असं पोझिशन सुद्धा बघायला लागते GPS मध्ये, आपल्याला त्या जागेनुसारच टाकावा लागतो, जेणेकरून त्या भागामध्ये मासे राहतात. आणि GPSचा हाच फायदा आहे, GPSचा फायदा हाच आहे की आपल्याला जे मासे असतात त्यांच्या जागेपर्यंत आपण जाऊ शकतो. हे बघा, हे सांभाळून टाकावं लागते. हे बघा, ती बाटली टाकलेली आहे, ती बघा बरोबर आहे, बघा लागलं. हे बघा, ह्याच्यामध्ये पूर्ण लक्ष द्यायला लागतो, कारण जे Hook आहेत ते खूप धारवाले असतात, ते आपल्या हाताला पण लागू शकतात. आणि आपण व्हिडिओमध्ये बघितले सुद्धा असतील, असे हे Hook लागतात सुद्धा, म्हणून सांभाळून हे टाकावं लागतं. रिस्क पण खूप आहे, जसे मासे लागतात बघायला आपल्याला मजा येते, परंतु रिस्क पण तेवढीच आहे त्याच्यामध्ये. ते सर्व व्यवस्थित रचून ठेवले तर तेवढा काही प्रॉब्लेम होत नाही. आता बघा सर्व Hook रचून ठेवलेले आहेत, म्हणजे एवढं टेन्शन नसतो. बरोबर आडवं सगळं. आणि पाणी नाही मारी ना, काय नाही वाटत. टाकायची पद्धत बघा, सर्व सांभाळून टाकावं लागतं. आपले हे 25 हुकाचं बनवलेलं आहे, तर त्याच्यामधले 5 Hook तोडून टाकलेले आहेत, दुसरे तुटले आमच्या हाताने, आणि 2-3 आहेत ते आपलं माशानेच तोडलेले आहेत, हे वेखऱ्यानेच तोडलेले आहेत. म्हणजे ह्या भागात वेखरे आहेत, म्हणजे उद्या पण सापडतीलच आपल्याला. चालूमध्ये कसे टाकतात ते तुम्हाला दुसऱ्या वेळी मी दाखवतोच. हे बघा, हे Hook गेलेले आहेत, Hook तोडलेले आहेत. आणि दुसरा आपण घेत आहोत, बघूया आता काय होते. आजकी येते का? ज्यावेळी तो लागतो ना तेव्हा दोरीला तो धडपड करतो, तेव्हा दोरीला समजते, ते दोरी खेचत आहे त्याच्यावर समजते की काहीतरी आलेलं आहे असं. त्या बाजूनेच लागा लागेल वाटते. थोडंफार सावध राहा.
हातात म्हणजे पाणी मग मोहरा.
आणि पहिला Hook आलेला आहे, त्याचा घास जो आहे तो खालेला आहे. हे बघा, आता काय समजत नाही, बोट इकडनं तिकडनं फिरते म्हणून समजत नाही मिळत, तरी पण बघूया. गळी अडकलेली आहे, निघाली वाटते, सांभाळून घ्यायला लागते. पुन्हा दाखवतोच तुम्हाला नंतर. आहेत भाऊ, बघूया काय येते, परंतु Hook अडकलेला आहे म्हणून समजत नाही मिळत. ही शिंगाडी, आणि शिंगाडी आलेली आहे. आम्हाला वाटलं आला, पण परंतु ही आली शिंगाडी. आटामार शिंगाडी खूप धडपड करत आहे.
म्हणजे मारा पण आहे त्याला आणले परत पहिला का ते आहे मुंगी आहे.
हे काय काढलेलं आहे, ही बघा शिंगाडी, जिवंत शिंगाडी नर आहे.
टिपकी पिटी ठेवूया ना.
हिचे पहिले काटे मोडून घेतो. बघा आहे फक्त एक शिंगाडी आली बस. आता आपण तिसरा घेण्यासाठी जाऊया, तुम्हाला दाखवतोच मग तिथे काय येते ते आपल्याला समजेलच. चला चौकशी करूया की काय आहे ना. काय ना कवडक वाघा टाकले का? 5 का आजच पहिल्यांदाच टाकला? 3 टाकलेत ना.
नाही
आता एक पलव येटा, 2 पलवला कया.
तीन नोटे गेलाय.
आणि आपण त्यांच्याकडे चौकशी करून आलो. तो मजू होता, डहाणूचा होता ती बोट. आता आपण पुन्हा घ्यायला आलो. चौकशी का करावं लागते? कारण आपल्याला समजते की कुठे मासे आहेत आणि कुठे नाही, मग त्या बाजूला टाकायला नाही.
सोडून टाक.
ही चांभार चौकशी नाही, तर ही आपली चौकशी आहे, जेणेकरून आपल्याला समजेल असं, आणि त्यानुसार आपल्याला त्या जागेवर ते जे Hook आहेत आपण टाकू शकतो. बघूया, घेत आहेत. आपला हा शेवटचा पल्ला आहे, बघूया काय ते.
नाही बाहेर काढून ठेव ना.
आता आपण जे हे हा जो टाकलेला आहे हा आपण शंखोद्वारकडे टाकलेला आहे, जिथे रामाने आपल्या वडिलांचं म्हणजेच दशरथ राजांचं पिंडदान केलं होतं, ते हीच जागा.
ते तर नाही महिनीस
इकडनं फक्त आता 50 पॉईंट असेल, 50 म्हणजे काय नाही, थोडं जवळच आहे. आपण शंखोद्वारकडे टाकलेले आहे. तर बघूया काय ते शंखोद्वारकडे मासे भेटते की नाही भेटते. इथे सुद्धा आपण जे हुकवर घास लावले होते ते सर्व खालेले दिसतात, म्हणजे कोणी ना कोणी मासे येऊन ते खालेलेच आहे. काही लहान मासे सुद्धा असतात, जे लहान मासे खातात मग ते अडकत नाहीत, कारण आपले जे Hook आहेत ते मोठे आहेत आणि आपली जी ही Hook आहे ती 2 नंबरची आहे. तर आम्ही 2 नंबरची Hook वापरलेली आहे. काही जण 1 नंबरची पण वापरतात, ती थोपीलसाठी वापरतात. तर बघूया, आपलं मनोरंजन होणारच आहे आज. आपण मनोरंजनसाठी पण आलेले आहेत, नुसतं मासे बघण्यासाठी नाही, तर आपलं मनोरंजन सुद्धा होणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, मजा येईल, खूप मजा येईल. आणि हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, Dahanu Cha Koli. तुम्हाला असेच आम्ही चांगले चांगले व्हिडिओ दाखवत राहतील, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. की आलेला सारखा वाटत आहे, म्हणजे त्याला हाचकी येत आहे.
दगड
दगड आलेला आहे, यो बघा दगड, तरी मासा आहे असं बोलत आहेत. बघूया आपण काय येते. लाईव्ह दाखवतो, लाईव्ह आपला व्हिडिओ चालू आहे.
टायगरला टायगरला
समजते का? असं आलेला असं बोलत आहे, परंतु काय समजत नाही.
गेला वाटता.
निघून गेला असेल की काय असं बोलत आहेत.
मामाचं वाजले तिथं ना.
आहे, आलेला तर आहे, परंतु लांब आहे असं बोलत आहेत भाऊ. दाखवतोच मी तुम्हाला, बघूया काय ते.
हा.
आलेला आहे, यो बघा, यो बघा शिंगाडी. हे बघा शिंगाडी आलेली आहे, पुन्हा शिंगाडी. आम्हाला वाटलं काहीतरी खूप मोठं येणार आहे, ही तर शिंगाडीची आजकी होती. दुसरी शिंगाडी ही बघा, दोन शिंगाडी बघू शकता तुम्ही. म्हणजे काही ना काही मासे आलेलेच आहेत. तिला पण आतमध्ये घ्या भाऊ. मावशा काढून टाका. काढता येईल का मावशा की काटा खातील? आणि ती सांभाळून काढायला लागते. हे उलट पकडीतच. हा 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 तेच. दुसरी शिंगाडी आलेली आहे. भाऊ बोलतात की हातकी येत आहे, बघूया.
घरी घरी घरी.
पहिली मोठी काढे नाही घरी, धरून ठेव ना, काय नाही त्याला.
मारा बघ ना कोणता इथे. होता.
काहीतरी आलेलं आहे, पण नक्की काय आहे ते समजत नाही. शिंगाडीच असेल, मला पण असंच वाटते.
गाडी
हे बघा शिंगाडी आलेली आहे. इथे शिंगाडीच लागतात, म्हणजे वेखरे आपल्याला बघायला भेटले नाही मिळत. Hook काढायचाच खूप प्रॉब्लेम असतो
मांजरी मांजरी का हा मजा.
आणि हे Hook एकदम फसलेलं आहे. आणि आपल्या घेऊन झालेलं आहे. तर आजच्या याच्यामध्ये आपण बघूया.
यो वरती ठेव ना, यो खोक्यातून दगड ठेव, एक दगड हा
हे दोन आलेले आहेत वेखरे आणि
ठेवा नाही.
हे शिंगाडे आलेले आहेत, चार शिंगाडे आलेले आहेत आपल्या वाघ्याला.
हो का?
आणि पुन्हा आपण भेटूया नेक्स्ट टाइम, तुम्हाला पुन्हा आपण दाखवूया की मोठा वेखरा कसा असतो, तो पण आपण तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवू, नक्की दाखवू.
काढलं पाहिजे तुम्ही फुटाला.
तर आता आम्ही
काय ठेवू पण
फुट्या ठेव ना.
हा व्लॉग इकडे संपवतो. आता पुढे आम्ही आहे ना ती कारगिलची जाडी चेक करायला जाणार आहोत, तर ते आपण सेकंड पार्टमध्ये बघूया. तो आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो त्या जाडीमध्ये आपल्याला काय मासे येतात आणि आज त्यामध्ये सुद्धा मासे बघायला भेटतील, तर ते आपण सेकंड व्लॉगमध्ये बघूया, सेकंड पार्टमध्ये. तर आजचा आपण इकडेच समाप्त करूया आणि तुम्हाला आम्ही ही टाकण्याची पद्धत पण दाखवेल, चालूमध्ये कसे टाकतात ते दाखवतो तुम्हाला. चला.
हा टाक. बघा चालूमध्ये वाघा टाकण्याची पद्धत. इंजिन चालू आहे आपला आणि चालूमध्ये कसे टाकतात ती ही पद्धत आहे. खूप स्लो ठेवावं लागते, लक्ष पण द्यावं लागतो. हे बस तू घा गया थी. अशा पद्धतीने टाकला जातो. सावधपणे हे काम करावे लागते, कारण गडी ही फक्त माशालाच नाही तर आपल्याला सुद्धा लागू शकते आणि त्याच्याने खूप इजा पोहोचू शकते. म्हणून ते काम जरा सावधपणे करावं लागतं आणि इंजिन खूप स्लो ठेवावा लागतो त्यामध्ये. चला तर आता बंद करतो कॅमेरा, परंतु राहू द्या, पूर्ण तुम्हाला टाकूनच दाखवतो. फक्त आपल्याला व्हिडिओ फास्ट करावे लागेल. हॅलो, फोन आलेला मला एक बोटवाल्याचा एक फोन आलेला, विचारायला असेल. बघूया कोणाचा कॉल आला. हो हो, साजन बारी, हा तो बोटवाला आहे. तो मला विचारण्यासाठी की तुला काय लागलं काय नाही सर्व चौकशी करण्यासाठी कॉल केला असेल. मी त्याला कॉल बॅक करतो, जरा इथं टाकून द्या. मग त्यांना मी कॉल बॅक करतो आणि त्यांना सांगतो की आम्हाला 2 वेकरी लागलेले आहेत, 3 गाडी लागलेली आहे वाघ्यामध्ये. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित आपला वाघा टाकलेला आहे. आता आपण उद्या चेक करायला तिथं समजेलच आपल्याला.